जमिनीचा पी एच कमी करण्यासाठी तुरटीचा उपयोग करता येतो का आणि त्याचा फायदा कितपत होतो, असा प्रश्न विचारलेला भागवत जळमकर पाटील यांनी. तर मंडळी, सगळ्यात आधी समजून घ्या तुरटी म्हणजे काय. तर तुरटीला इंग्लिशमध्ये ॲलम म्हणतात, म्हणजे ॲल्युमिनियम सल्फेट किंवा पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट असा याचा सक्रिय घटक आहे. आता याचं सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते जमिनीला ॲसिडिक करण्यासाठी याचा उपयोग केला जाऊ शकतो किंवा ॲसिड लविंग जे प्लांट आहेत, क्रॉप आहेत, जसं द्राक्ष आहे किंवा स्ट्रॉबेरी आहे, अशा पिकांना हे खूपच फायदेशीर ठरतं. मग याचा उपयोग करायचा असेल तर कशा पद्धतीने केला गेला पाहिजे? तर सगळ्यात आधी तुम्हाला माहीत लागेल की आपल्या जमिनीचा पी एच किती आहे. आता याचा वापर कसा करता येईल, किती करता येईल, तर साडेचारशे ग्राम एवढी तुरटी आपल्याला लागेल दहा स्क्वेअर फूट एरियासाठी. म्हणजे आपण जर एका एकराचा विचार केला तर सतरा क्विंटल वीस किलो एवढी तुरटी आपल्याला एका एकरासाठी लागेल. आणि एका युनिटने पी एच कमी करण्यासाठी, म्हणजे जर आपला पी एच जर आठ एवढा जर पी एच असेल जमिनीचा, तर आठवरून सातवर आणण्यासाठी एका एकराला सतरा क्विंटल वीस किलो एवढं ॲलम आपल्याला लागणार आहे, म्हणजे तुरटी आपल्याला लागणार आहे. आता हलक्या जमिनीसाठी हे आकडा कमीसुद्धा होऊ शकतो आणि भारी जमिनीसाठी हा आकडा वाढूसुद्धा शकतो. म्हणजे म्हणजे हा जमिनीवर हे सगळं डिपेंड राहणार आहे. याचा उपयोग कसा करायचा, तर हे सगळं बारीक करून एक तर शेतात फेकून देणे, त्यानंतर रोटावेटर मारणे, त्यानंतर पाणी देणे, अशा पद्धतीने तुम्ही याचा उपयोग करू शकता. हे खूप फास्ट आहे, याचं म्हणजे प्रोसेस हे टाकल्याबरोबर लगेच तुमची जमिनी ॲसिडिक होईल. परंतु याचं जर प्रमाण कमी जास्त झालं तर पिकाला नुकसानसुद्धा होऊ शकते. म्हणजे जसं झाड अन्नद्रव्य उचल करणार नाही, खास करून फॉस्फरससारख्या अन्नद्रव्याला याचे जास्त साईड इफेक्ट आपल्याला पाहायला मिळेल फॉस्फरससारख्या अन्नद्रव्यासाठी. त्यानंतर न्यूट्रिएंटची डिफिशियन्सीसुद्धा इथं होऊ शकते. म्हणजे तुम्ही काही अन्नद्रव्य टाकलेले आहे त्या न्यूट्रिएंटच्या डिफिशियन्सीतसुद्धा याचा हातभार राहू शकतो की बऱ्याचशा अन्नद्रव्यांना हे उचल करण्यास अडथळा निर्माण करू शकते. मग याच्यापेक्षा सोपं आपण काही करू शकतो का? तर हो, आपण याच्या जागी सल्फरचा वापर करू शकतो. परंतु सल्फर हे थोडंसं स्लो आहे, परंतु याचे साईड इफेक्ट पिकावर होणार नाही आणि तुमची जमीन हळूहळू काय होईना परंतु तिला जागेवर आणण्याचं काम सल्फर करेल. त्यासोबत तुम्ही अमोनियम सल्फेटसारख्या अन्नद्रव्याचा वापरसुद्धा इथं करू शकता, जेणेकरून तुमच्या पिकाला अन्नद्रव्य तर मिळेल परंतु जमीनसुद्धा तिचा पी एच, जमिनीचा पी एचसुद्धा हळूहळू कमी होत जाईल. मंडळी, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.